असे म्हणतात की जन्माष्टमी व्रत केल्याने घरात सुख, शांती, समाधान, समृद्धी राहते, स्वर्गप्राप्ती होते, मोक्षप्राप्ती होते. त्याचबरोबर ज्यांना मूल हवं आहे त्यांना संतान प्राप्ती होण्यास मदत होते. म्हणून या दिवशी जन्माष्टमीच्या दिवशी विधिविधानाने पूजा आणि व्रत करावं. नमस्कार, मी वैशाली, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला कृष्ण जन्माष्टमीची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची आणि एक पदार्थ जो नैवेद्यामध्ये ठेवायचा आहे तो कोणता आणि तुमच्याकडे पाळणा नसेल तर पूजा कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती तुम्हाला हिंदू सणांची माहिती, त्यांची पूजाविधी, मंत्र, स्तोत्र आणि आरत्या पाहता येतील. जेव्हा जेव्हा असुरांचे अत्याचार वाढले तेव्हा तेव्हा प्रभूने पृथ्वीवर अवतार घेऊन धर्माची रक्षा केली. कंसाचा विनाश करण्यासाठी श्रावण अष्टमीला कृष्णाचा जन्म झाला. मथुरेच्या कारागृहात मध्यरात्री 12 वाजता कृष्णाचा जन्म झाला होता. तेव्हापासून श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्ण जन्म साजरा केला जातो. कृष्णाला अभिषेक घालण्याची व पूजेची योग्य वेळेबद्दल जाणून घेऊया. तर यावर्षी किंवा प्रत्येक वर्षी 12 वाजता जन्म करतो, तर 12 वाजून 1 मिनिटांनी 12 वाजून 45 मिनिटाचा जो ही 45 मिनिटाची जी वेळ आहे ती शुभ मुहूर्त आहे. या वेळेत तुम्हाला पूजा करायची आहे. तर आता पूजा करण्यापूर्वी म्हणजे 12च्या आधी तुम्ही काय काय करू शकता हे तुम्ही आता जाणून घ्या. तर सर्वात पहिले की तुम्हाला पूजेची मांडणी जिथे करायची देवघरात करा किंवा बाजूला पाटचौरंग मांडून करायची आहे तर ती जागा थोडी स्वच्छ करून घ्या. तिथे तुम्ही पाटचौरंग मांडा आणि पिवळं किंवा लाल वस्त्र अंथरून घ्या आणि फार मोठी नाही तर लहानशी रांगोळी काढून घ्या. तुम्ही देवघरात दिवा लावा आणि या पाट चौरंग जिथे मांडलाय तिथे एक वेगळा दिवा घ्या. त्याच्यासोबतच तुम्हाला फुलं आणि किंवा तुम्हाला एक तुपाची फुलवात करायची आहे. तूप असेल तर तुम्ही आरतीसाठी तुपाची फुलवात करून घ्या आणि त्याचा वापर यावेळेस तुम्ही आवर्जून करा. नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही तेलाचा दिवा यावेळेस तिथे लावला तरीसुद्धा चालेल. नैवेद्य म्हणून तुम्ही कोणता पदार्थ ठेवणार आहे त्या पदार्थाची तयारी करून तो पदार्थही तिथे आणून ठेवा. फुलं, तुमचं आणखीन काय तुम्ही कापसाचे वस्त्रमाळ वगैरे सर्व तिथे तयारी तुम्ही 12च्या आधी करून घेतली तर काहीच हरकत नाही. सर्व तयारी तिथे तुम्ही करून घ्या आणि बरोबर 12 वाजून 1 मिनिटांनी तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं की पहिले तुम्हाला सांगते की ज्यांच्याकडे पाळणा आहे त्यांनी अगदी छान पाळणा सजवून घ्यायचा आहे. बाळकृष्णाचा शृंगार करण्यासाठी जो तुमच्याकडे काय काय असेल म्हणजे वस्त्र, त्यांचं मुकुट, काही तुम्ही अलंकार, अजून तुमच्याकडे माळ वगैरे असेल काही सजवायला, ते सर्व घेऊन सागर संगीत पूजा करायची. पण माझ्या काही मैत्रिणी कामानिमित्त बाहेर पडत असतील किंवा इतर काही अडचणीमुळे पाळणा तुमच्याकडे नसेल आणि अगदी साज शृंगार करून पूजा करणे शक्य नाही, तर अगदी अशी मी तिथे तुम्हाला दिसते स्क्रीनवर साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता.
आता तुम्ही पूजेला सुरुवात केली तर धूप दिवा सर्व तुम्ही लावून घ्या. आता तुम्ही जसं मांडणी पाहता, तुमच्याकडे मोरपीस असेल, बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत गाई आणि वासरू. हे तुम्हाला माहिती आहे कृष्णाला गाई फार आवडायच्या, त्याच्यामुळे गाई वासरूची मूर्ती असेल, बासरी असेल, तुमच्याकडे मोरपीस असेल तर हे सर्व तुम्हाला पूजेमध्ये नक्की वापरायचं आहे. तर सर्वप्रथम पूजेची मांडणी करताना तुम्हाला एक मुठभर तांदूळ घेऊन त्याच्यावरती तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे आणि गणपती बाप्पाची स्थापना म्हणून, तर गणपती म्हणून तुम्ही जे ठेवणार तर सर्वात पहिले पूजेची सुरुवात तुम्हाला तिथूनच करायची आहे. तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून त्या गणपतीला मांडलेली सुपारीला तुम्ही गंध अक्षता फुलं वाहून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल आणि यापासून तुम्ही पूजेला सुरुवात करा. त्याच्यानंतर तुम्ही जे गाय वासरू मांडलेले आहे त्याला अभिषेक घालून घ्या आणि त्याला हळदी कुंकू फूल वाहून त्याची सुद्धा पूजन करून घ्या. त्यानंतर तुम्ही बाळकृष्णाला अभिषेक घालायचा आहे. 12 वाजून 1 मिनिटांनी तुम्हाला अभिषेक सुरू करायचा आहे. तर बाळकृष्णाला अभिषेक करायला तुम्ही घेतला तर पाण्याने करा, शक्य असेल तर दुधाने, पंचामृताने शक्य असेल तर करा, नाही तर साध्या पाण्याने तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. अभिषेक करताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा किंवा संपूर्ण पूजा होईपर्यंत तुमच्या मनातल्या मनात तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सतत जप करत राहिला तरी सुद्धा चालेल. अभिषेक घालून झाल्यानंतर मूर्ती तुम्ही पुसून घ्या. त्यानंतर तुमच्याकडे वस्त्र, मुकुट, अलंकार सर्व घालून घ्या. छान अगदी साज शृंगार करा. काही नसेल तर फुल वाहा, छोटंसं फुलाचा हार करा, कापसाचे वस्त्रमाळ घाला आणि छान तिथे मांडणी करून गंध, अक्षता, फुले वाहा आणि घंटा नाद करत हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की, हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की असं म्हणत तुम्हाला 3 वेळा हाती घोडा पालकी जय कन्हैया लाल की आणि घंटा नाद करत तुम्हाला कृष्ण जन्म साजरा करायचा आहे. असं झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा. आता नैवेद्यामध्ये कोणता पदार्थ ठेवायचा, आधी तुम्हाला नैवेद्याबद्दल माहिती सांगते की तुमच्याकडे कोणता पदार्थ आहे हे पहा. आता सगळ्यात पहिले की कृष्णाला दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ अतिप्रिय होते, म्हणून तुम्ही दूध आणि दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ तुम्ही ठेवू शकता. जसे की लोण्याचा गोळा, श्रीखंड, खडी साखर, लोण्याचा गोळा आणि खडी साखर मिक्स करूनही तुम्ही ठेवू शकता किंवा साधी खडी साखर ठेवू शकता. 5 प्रकारची फळं ठेवू शकता किंवा एकच फळ 5 संख्येत, म्हणजे 5 तुम्ही डाळिंब घ्या, 5 केळी घ्या, 5 सफरचंद घ्या किंवा 5 वेगळे वेगळे 5 फळं तुम्ही हे ठेवू शकता. त्याचसोबत तुम्ही सुका मेवा ठेवू शकता किंवा खोबऱ्याचा खीस आणि त्याच्यामध्ये साखर किंवा गूळ घालून हे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याचसोबत दुधापासून खवा बनतो तर खव्यापासून तयार केलेला पेढा तुम्ही ठेवू शकता. पंचामृताचा नैवेद्य सुद्धा या दिवशी तुम्ही ठेवू शकता. त्याचसोबत दुधापासून रसगुल्ला बनवला जातो तर रसगुल्ला तुम्ही ठेवू शकता, बासुंदी ठेवू शकता. आता हे एवढे पदार्थ आहेत. उत्तर भारतात तर 56 भोग म्हणजे 56 प्रकारचे पदार्थ करून नैवेद्यामध्ये ठेवले जातात. तर तुम्हाला जेवढी जास्त सेवा करता येईल, तुम्हाला इच्छा आहे तुम्ही सगळे दुधापासून बनवलेले पदार्थ ठेवा किंवा यातील एक पदार्थ ठेवा, 2, 3, 5 तुमच्या इच्छाप्रमाणे तुम्ही नैवेद्य देवापुढे ठेवू शकता. इथे तुम्हाला दिसतंय मी नैवेद्य आणि खडीसाखरेचा जो मिश्रण आहे त्याचा नैवेद्य देवाला दाखवलेला आहे.
आणि नैवेद्य दाखवून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला पाळणा म्हणायचा आहे. आता पाळणा माझ्या चॅनलवरती मी टाकलेला आहे, त्याच्यासोबत पाळणा सुरू आहे, त्याच्यासोबत साईडला मी ते त्याचे अक्षर पण जे ते म्हणतात लिरिक्स ते पण दिलेले आहेत, तुम्ही ते पाहून पाळणा म्हणू शकता. नाहीतर तुमच्याकडे लिहिलेला असेल तर तुम्ही पाळणा म्हणा आणि त्याच्यानंतर आरती करा. तर अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने कृष्ण जन्माष्टमीची पूजा करा. आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा.